स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी आलेले आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाची साक्ष देणारा दिवस म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र अर्थात राखी बांधते आणि भाऊ तिला जन्मभर रक्षण करण्याचं वचन देतो. असा हा हिंदू धर्मातला पवित्र सण दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी 19 ऑगस्ट 2024 रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधन पूर्वी तुम्ही तुमच्या लाडक्या भावासाठी राखी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी काहीतरी गोष्टी आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. अशा राख्या आपल्याला चुकून सुद्धा आपल्या भावासाठी खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर आपण औक्षण करताना ताटामध्ये काहीतरी गोड सुद्धा ठेवत असतो. आपल्या भावाचं तोंड गोड करण्यासाठी आपण मिठाई सुद्धा घेत असतो. तर ते मिठाई घेताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, राखी घेताना प्रत्येक बहिणीला वाटतं की तिने आपल्या भावासाठी अशी राखी घ्यावी जी खूप सुंदर असेल आणि राखी पाहून भावाला आनंद होईल. पण तुम्हाला माहिती आहे का की राखीचे काही नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. तर यासाठीच आपल्याला राखी घेताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या भावाला अशा राख्या बांधू नका की त्यांच्या दीर्घायुष्याऐवजी त्यांच्यावर संकट येईल. राखी घेताना प्रत्येक बहिणीला वाटते की तिने आपल्या भावासाठी खूप सुंदर राखी घ्यायला पाहिजे, पण ते राखी आपण कशी घेतो आहे, त्याचा परिणाम काय होईल हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बाजारात अनेक प्रकारच्या राख्या उपलब्ध आहे. वेगवेगळ्या डिझाईनच्या राख्या हल्ली बाजारामध्ये पाहायला मिळतात. तर यासाठीच आपल्याला राखी खरेदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे तर त्या बघा. त्यामध्ये बघा, आजकाल बाजारामध्ये विविध प्रकारच्या रंगीबिरंगी आणि कार्टून सारख्या उपलब्ध आहेत. अतिशय आकर्षक वाटतात या राख्या, पण त्यावर काही अशुभ चिन्हे बनवली जातात. अशा वेळी या राख्या चुकून सुद्धा आपल्या भावाच्या मनगटावर बांधू नका. अशा राख्या खरेदी करून त्याला तुमच्या भावाच्या मनगटावर बांधताय, तुम्ही त्यांच्या आयुष्यात नकारात्मक आणू शकतात. त्यामुळे आपल्या प्रिय भावासाठी राखी खरेदी करताय त्या राखीवर कोणतेही अशुभ चिन्ह नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. याशिवाय भावाच्या मनगटावर काळ्या रंगाची राखी कधीही बांधू नका. हिंदू धर्मात काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक असल्याने म्हटले आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या बहिणीने आपल्या भावाला काळ्या रंगाची राखी बांधली तर तिला तिच्या आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
याशिवाय भावाच्या मनगटावर देवदेवतांचे चित्र असलेले राखी तुम्हाला बांधायचे नाही, कारण ही राखी जास्त वेळ बांधल्याने अपवित्र होत असते. अशा वेळी चुकूनही आपल्या भावाच्या मनगटावर अशा प्रकारची राखी सुद्धा बांधू नका. याशिवाय तुटलेली किंवा भंगलेली राखी सुद्धा वापरू नका. असे केल्याने भाऊ बहिणीच्या नात्यात तणाव निर्माण होत असतो. त्याचबरोबर राखी खरेदी करताना लक्षात ठेवा की अति मोठ्या आकाराची नसावी. आकाराने मोठी असल्याने ही राखी सहज तुटू शकते, ज्यामुळे तुमच्या भावाला आयुष्यात अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागू शकते. याचा तुमच्या दोघांच्या नात्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर आता जर तुमच्या घरामध्ये जुनी राखी पडली असेल तर ती सुद्धा फेकून देऊ नका. असे करणे राखीचा अपमान मानलं जातं. अशा राख्या वाहत्या नदीत किंवा तलावात आपल्याला विसर्जित करायचे आहे. बहिणीने राखी बांधल्यानंतर भावाने तिला भेटवस्तू अवश्य द्यायची आहे. या सणाला कपडे देण्याचे महत्त्व आहे. बहिणीवरचे आपले प्रेम दाखवण्याचा हा सण आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या भावाचं तोंड गोड करण्यासाठी आपण काहीतरी मिठाई सुद्धा घेत असतो. मिठाई घेताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. आपल्या भावासाठी मिठाई निवडताय मग आपल्याला या गोष्टी लक्षात ठेवण्या गरजेचं आहे. मिठाईमध्ये कडकपणा नसावा, मिठाईमध्ये रस असावा, जेणेकरून भाऊ बहिणीच्या नात्यात ओलावा टिकून राहील. रक्षासूत्राप्रमाणेच मिठाईमध्ये काळा आणि तपकिरी रंग तुम्हाला टाळायचा आहे, जसे ब्लॅक जॅम, चॉकलेट हे सर्व आपल्याला टाळायचं आहे. पारंपरिक आणि सांस्कृतिक मिठाई आपल्याला घ्यायची आहे, जसे लाडू, दूधची बर्फी, केशर बर्फी, रसमलाई अशा प्रकारच्या आपल्याला रस असलेल्या मिठाई आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाऊ बहिणींच्या नात्यामध्ये सुद्धा ओलावा टिकून राहील. तर तुम्हाला मिठाई घेताना सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आणि राखी खरेदी करताना सुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी आवर्जून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.